नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर मी व्लॉग करणार आहे माझ्या सेटवरचा आणि त्याची सुरुवात केली आहे मी फायनली.
Good morning ma'am.
Good morning. गेल्या गेल्या अजिबात वेळ न घालवता मी बसते मेकअपला, कारण आपण रेडी झालेलो असलो की सीनला जाताना उगाच गडबड नाही होत. त्याच्यामुळे वेळीच मेकअप करून माझे कॉस्ट्यूम करून मी रेडी राहते.
असं असेल तर.
सो येस, फायनली मी माझे आउटफिट्स घालून झाली आहे रेडी आणि मी आता आली आहे माझ्या कॅरेक्टरमध्ये. आणि आता आमचं स्क्रिप्ट रीडिंग होईल आणि त्यानंतर मग मी सीनला जाईन किंवा सीनला गेल्यावरच तिथे स्क्रिप्ट रिडिंग होईल. आणि येस, ह्या आहेत आमच्या आमच्या कोळेकर काकू म्हणजे लीना ताई.
हॅलो.
<laughs> बरं ताई, काय केलंस तू सुट्टीत?
सुट्टीमध्ये माझी घरातली खूप कामं होती, पर्सनल कामं होती. आणखीन एक शूट होतं ॲडचं छोटंसं, ते पण केलं.
हे आहे माझं घर <laughs> म्हणजेच कोळेकर हाऊस. एक सीन डन झालाय या पिल्लू सोबत आणि आता नेक्स्ट सीनसाठी चेंज करायचंय. तर येस, मी सेकंड सीनसाठी आता रेडी झाली आहे. सेकंड ॲक्च्युली थर्ड सीनसाठी. आणि मी प्रयत्न करणार आहे की मी माझ्या शूटचे किंवा सिरियलचे बिहाइंड the scenes वगैरे तुमच्यासोबत शेअर करेन. I don't know मला कितपत पॉसिबल होईल. आता मला जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा मी शूट करेनच. पण येस, तुम्हाला मजा येईल हे बघायला. आणि हळूहळू मी माझ्या सिरियलमधल्या सगळ्या कास्ट म्हणजे माझ्याबरोबर जे आहेत सगळे ॲक्टर्स, त्या सगळ्यांची ओळखसुद्धा तुम्हाला करून देईन. आणि दामिनीसाठी बरेच जण ऑलरेडी खूप एक्सायटेड आहेत, सो तुम्हीसुद्धा बघा. मस्ती. आज ना बरेचसे सीन माझे इमोशनल सीन होते, त्याच्यामुळे माझ्या डोळ्यात कंटिन्यू पाणी होतं. फायनली पॅकअप झालंय.
One eternity later.
Hello, good morning. आणि माझ्या ब्लॉगची सुरुवात झाली आहे सकाळ सकाळ जेवण बनवण्यापासून, कारण आज जायचंय मला शूटला. खरं तर शूट असेल त्या दिवशी मला काही बनवता येत नाही, कारण लवकरच कॉल टाईम असतो आणि सगळीच घाईघाई होते, कारण मला इथून माझ्या सेटवर पोहोचायला 1 तास लागतो प्रॉपर. त्याच्यामुळे काही बनवणं होत नाही. पण आज थोडा लेटचा कॉल टाईम आहे, प्लस साई दुपारपर्यंत घरीच आहे, सो तो मोस्टली जेवूनच जाईल.
त्याच्यामुळे जेवण वगैरे रेडी करून मग मी निघणार आहे. ओके, सो आत्ता वाजलेत 9:50. मला 10:20, 10:30 पर्यंत घरातून निघायचं आहे. खरं तर आज नॉनव्हेजचा बेत आहे, त्याच्यामुळे आज बनवलंय मी. वेट, दाखवते. बुर्जी, अंडा करी, चपाती बनवून ठेवले. पण अजून माझी आंघोळ राहिली आहे, सो पटकन मी आता आंघोळ करते आणि लगेचच नाश्ता करून मला निघायचं आहे. Bye.
A few moments later.
वाटते ते.
सॉरी त्याला.
ब्लॉग फायनली सुरू केला.
मी पण आहे का?
रीडिंग.
वही तो बोला मैं, गुलाम अली तो नहीं हूँ ना कोई.
तर आज आली आहे मी वेगळ्या सेटवर. रोज मी ज्या सेटवर जाते तो वेगळा असतो. नवीन स्टोरी आहे आणि त्याच्यामध्ये नवीन कॅरेक्टर आहे. मी हळू बोलते आहे कारण ऑलरेडी इकडे सीन शूट होतोय.
ऑड वाटतंय ना?
बघू. हा, नाही, ते छान वाटतंय.
इसको डेली में आना चाहिए था तो.
जेवण आलंय सेटवर. चला चल, तू पण जेवण घे.
तुझ्याकडे हेडेकची गोळी आहे, तुझ्याकडे हेडेकची.
मस्तपैकी जेवण झाल्यावर इथे नुसते गडबड चालली आहे आणि फायनली आज काहीतरी वेगळं होणार आहे आयुष्यात.
आज काहीतरी वेगळं होणार आहे आयुष्यात.
रील आम्ही शूट करून आलो आहे आणि ती काय केली हे तुम्हाला <laughs> दिसेल आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर.
लवकरच कळेल. स्टे ट्यून.
तर आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.
दोघींना दोघींना दोघींना.
खूप सारे फोटोज काढलेत मी या लुकवर आज आणि रील्ससुद्धा केले आहेत. फोटोज ह्यासाठी काढले कारण सेटवर मी जेव्हा जेव्हा रेडी होते तेव्हा तेव्हा मला ऑफकोर्स माझं कॅरेक्टर साधी भोळी वैशाली अशी आहे, त्याच्यामुळे मला ड्रेसेस असतात प्रॉपर ओढणीवाले. त्याच्यामुळे आज मी वेस्टर्न घातले आणि आज मी बरेच रील, बरेच फोटो, बरेच व्हिडिओ करून घेतले. कशी दिसते मी? छान. फायनली सीनसाठी चालली आहे सेटवर. सेटवर आलोय दुपारी 12 वाजता.
अरे पण यांचा सर, यांचा सीन नाही ना.
ए, नको असं बोलू आता. हे बघ, तयारीत आली.
नाही नाही, याला वेळ आहे अजून दोन सीन.
काय ऑफर आहे? कसं काय आहे, आमच्या कंपनीचा एक खूप मोठा फॅशन शो आम्ही ऑर्गनाईज करतोय नेक्स्ट मंथ मुंबईतच.
रीडिंग चालू आहे, रीडिंग.
ॲक्च्युली प्लेस अजून आम्ही प्रत्येक कंपनीशी जोडला जाणारा प्रत्येक माणूस हा.
लाईट में आजा, लाईट में आजा.
ग्रुपवर टाकून द्या, हे पोरं एक्सेप्ट करतील सगळे.
ही पोरं,
अरे ग्रुपवर टाका तुमचा जो आर्टिस्ट ग्रुप आहे ना.
ही पोरं कोण आहे याच्यात?
ब्लॉग चालू आणि मी आपलं छान असं फोटोसाठी लाईव्ह लाईव्ह
हा, तर आम्ही आता लाईव्ह दामिनी बघतोय. वेट, तुम्हाला दाखवते.
स्पेशली मॅम शॉर्ट येणे तिकडे आपल्याला.
येस येस, बघ.
दे, सोड सोड, तू जा.
तर हा आहे माझा सेकंड लुक आणि <laughs> काय नाही, एवढंच सांगायचं.
Roll. Rolling. Rolling. Action.
तर येस, फायनली मी घरी आली आहे. पॅकअप झाल्यानंतर खरं तर शूट करायची इच्छा नाही झाली, कारण कधी पॅकअप होतोय आणि घरी येतोय अशी घाई असते, त्याच्यामुळे लवकर आता मी घरी आले आहे. आणि हो, फायनली मी व्लॉग्स करायला सुरुवात केली आहे. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्लॉग लाईक करायला विसरू नका. Bye bye, good night.